माझं नाव राजू अंबादास सानप. मी दुर्गादेवी मंडळ उपाध्यक्ष आहे. आमच्या गावामध्ये दुर्गादेवीची मिरवणूक निघाली. त्या मिरवणुकीमध्ये धार्मिक, सांस्कृतिक सर्व गाणे वाजवले आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं गाणं लावल्यामुळे गावातील मराठा समाज आक्रमक होऊन आमच्या समाजावर हल्ला केला. हल्ल्यामध्ये 13 जण जखमी झाले आणि 2 जण गंभीर झाले. आणखी दुसरा काही वाद नव्हता गावामध्ये, फक्त गाणं लावल्यामुळं मग एक मराठा आणि लाख मराठ्याच्या घोषणा दिल्या आणि आमच्या घरामध्ये जाऊन हल्ला केला सर्व वंजारी समाजाच्या. अशा प्रकारे घटना झाली. एकला संभाजीनगरला हलवलेला आहे आणि दुसऱ्याला पण संभाजीनगरला हलवायचे, आता डॉक्टर सांगतील CT scan झाल्यावर. बाकीच्याला 6 ते 60 जणाला गंभीर मार डोक्याला आहे.